काही भाज्या अशा असतात ना, ते मुलांना खाऊ घालणं खूप टिपिकल असतं, म्हणजे मुलं खात नाही आहेत आणि चॅलेंजेस असतं. त्याच्यामुळे असे वेगवेगळे पराठे बनवले ना तर मुलांना वेगळंही वाटतं आणि आवडीने मुलं खातात. तर आज आपण थोडासा वेगळा पराठा बनवणार आहोत. तर ही आहे पालकचा आज आपण पराठा बनवणार आहोत, अगदी वेगळा थोडासा आणि चवीला अप्रतिम लागतो, हेल्दी असतो आणि पालकही मुलांसाठी खूप छान असते. पण पालक मुलांना अशी द्यायची म्हटलं की भाजीमध्ये मुलांना आवडत नाही. तर चला सुरुवात करूया. इथे एक पालक घेतलेली आहे जोडी, मस्त अशी त्याची देठं काढून पानं घेतलेली आहेत. ही चणा डाळ जी आहे ना ती नॉर्मल गरम पाण्यामध्ये 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर कडक गरम पाण्यामध्ये 2 ते 3 तास तरी म्हणजे भिजवलेली असावी, जेणेकरून हे वाटणाला वगैरे ह्याच्यामध्ये व्यवस्थित. परत एकदा 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आणि मस्त अशी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. हे पूर्णपणे आपल्याला बारीक करून घ्यायची नाही आहे. ह्याच्यामध्ये अद्रक घालायचं, मिरची घालायची. हा पराठा चवीला खूपच छान होतो आणि पौष्टिक असल्यामुळे मुलांनासुद्धा खूप असतो. टिफिनसाठी बनवू शकता तुम्ही किंवा नाश्त्यासाठी म्हणा किंवा 4 वाजता जेव्हा आपल्याला काहीतरी करावंसं असं वाटत असतं त्यावेळेसुद्धा तुम्ही हे झटपट असे पराठे हे बनवू शकता. बघू शकता अशा प्रकारे हे वाटून घ्यायचं, जास्त आपल्याला बारीक करायची अजिबात गरज नाही आहे. जसं की सारण आता आपण इथे पीठ मळून घेऊया, म्हणजे की पराठ्यासाठी. ती जी आपण पालक घेतली होती ती आपल्याला मस्त अशी बारीक करून घ्यायची आहे. अगदी बघा तुम्ही किती छान अशी बारीक चिरलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, ह्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालायची, हळद घालायची, कलर छान येतो हळदीने आणि चवसुद्धा छान येते. ओवा घालायचा आहे, ओव्याने सुद्धा चवीला छान असे येते. आणि इथे तूप घालायचं, तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकता. 2 चमचे तूप घालायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. असं म्हणजे जसं आपण पुरीला पीठ मळतो ना त्या पद्धतीचं मळायचं आहे. चपात्याला जेव्हा असं पीठ मळत असतो तेव्हा आपण पातळ करत असतो, पण हे जे पराठ्याला मळत असताना पातळ करायचं नाही, पालकमध्ये पाण्याचं असतं जास्त, त्याच्यामुळे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीचा हा गोळा तयार करून घ्यायचा आणि 10 मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित असा हा भिजवण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. एखाद्या झाकून किंवा सुती कपड्याने सुद्धा तुम्ही याला झाकून ठेवू शकता. इथे एका पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे होईल इतकं तेल घ्यायचं आहे. या तेलामध्ये जिरे घालायचे, कोणत्याही याला जिऱ्याची फोडणी खूप छान बसते. हिंग घालायचं थोडंसं असं छान चव येण्यासाठी. भाजून झालं मिक्स करून घ्यायचं आणि जी आपल्याला जी डाळ वाटून घेतली होती आपली चणाची ती डाळ इथे घालायची. आता चण्याची डाळ थोडीशी पेशन्स ठेवून आपल्याला परतून घ्यायची. 3 ते 4 मिनिटं ही डाळ आपल्याला व्यवस्थित मीडियम गॅसवरती कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. आता थोडीशी परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत, मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं, हळद घालायचे, हे जे मसाले घालायचे, धना पावडर घालायची, गरम मसाला घालायचं.
आणि तुमच्याकडे इथं आमचूर पावडरसुद्धा घालायची नसतील तरी लिंबाचा वगैरे रस पिळला तरीसुद्धा आंबट अशी चव छान येते. बघू शकता तुम्ही इथे मस्त अशी परत एकदा आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित हे परतवून घ्यायचं. कलरसुद्धा डाळीचा चेंज झालेला आहे आणि हेच टिफिन आपलं इथं तयार आहे. साईडलाच ठेवून द्यायचं. हरी मस्त अशी वरतून कोथिंबीर घालायची. आता साईडला काढून द्यायचं. आपल्या इकडे पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे, ते पीठ घ्यायचं आणि परत एकदा त्या पिठाला मस्त असं मळून घ्यायचं. म्हणजेच की बघू शकता पीठ इथे छान असं मळलं गेलं जातं आहे, कुठेही जास्त कडकही नाही आणि पातळही नाही. आपण मळताना त्याच पद्धतीचं मळलं होतं. आता तुम्हाला पराठा केवढा मोठा बनवायचा किंवा थोडासा असं किती बनवायचा, छोटा बनवायचा, त्या पद्धतीने तुम्ही हे गोळा तयार करून घेऊ शकता. आता इथे गोळा तुम्ही पुरणपोळी जशी बनवता ना त्या पद्धतीचा सुद्धा इथे तुम्ही गोळा म्हणा किंवा उंडा तयार करू शकता. पण इथे थोडासा वेगळ्या पद्धतीचा हा उंडा आपण तयार करणार आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला दिसत आहे तसा. तुम्हाला जितकी आपण पुरीची साईज असते ना त्या पद्धतीचं इथे लाटून घ्यायचं मस्त असं आणि त्यानंतर आपल्याला हे स्टफिंग याच्यामध्ये भरून घ्यायचं. हा पराठा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, इतका छान लागतो ना. आणि मस्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पराठा पौष्टिक आहे आणि करायला सोपा आहे, पटकन असा केला जातो. कोणतंही आपल्याला जास्त पूर्वतयारी करायची वगैरे गरज नाही आहे. डाळ फक्त आपल्याला भिजवायची, आठवणीने घालायची आहे, नाहीतरी तुम्ही गरम पाण्यामध्ये सुद्धा 2-3 तास तुम्ही ही डाळ भिजवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीचा हा गोळा तयार करून घ्यायचा. वरतून जे जास्तीचं पीठ आहे ना ते तुम्ही काढूही शकता किंवा तिथल्या तिथेच तुम्ही असं हे दाबूनही घेऊ शकता. असंच असं आपल्याला पराठ्याचं तोंड मस्त असं मिळवून घ्यायचं. वरतून आपल्याला हे असं केल्याने काय होतं की सयाचं स्टेपिन भरलेलं असतं ना ते सर्व बाजूने व्यवस्थित लागलं जातं. पीठ घालायचं आणि परत हा मस्त हलक्या हलक्या हाताने आपल्याला हा पराठा जितका तुम्हाला हवा आहे तितकासा तुम्ही हा पराठा मस्त लाटून घ्यायचा. पराठा लाटत असताना कुठेही दाबून असा पराठा लाटायचा नाही, अगदी हलक्या हाताने असा लाटायचा पराठा. बघू शकता तुम्ही एकसारखा पराठा लाटला गेलेला आहे, कुठेही जाड मोठा झालेला नाही. तुमच्याकडे कोणताही तवा असेल त्या तव्यामध्ये तुम्ही हा पराठा मस्त असा परतवून घ्यायचा. बघू शकता इकडून तिकडून दोन्ही बाजूने मस्त असा हा पराठा परतवून घ्यायचा. छान असा भाजला जातो. तूप किंवा तेलाचा मस्त असा वापर करायचा, तुम्हाला जे आवडीचं असेल ते तुम्ही इथे तुपाऐवजी तेलसुद्धा वापरता, पण तुपाचंसुद्धा मुलांना वगैरे खायला पौष्टिक असतं. टम्मा असा हा आपला पराठा फुगत आहे बघा. 2 मिनिटांमध्ये आपला हा पराठा मस्त असा सेकून होतो. मस्त असं बघा शकता किती छान असे पालकचं दिसत आहे आणि पराठा किती फुललेला आहे. सारण वगैरे तुम्हाला खोलून दाखवतेच पुढे. किती छान असा हा पराठा तयार आहे बघा. तुम्ही इथे तेल किंवा तूप कमीसुद्धा लावू शकता, अगदी जास्तीचं नसेल तुम्हाला आवडत नसेल तरीसुद्धा, पण इथे मस्त खायचं आहे मुलांना, त्यासाठी इथे मी थोडासा जास्त वापर केलेला आहे.
तर बघा, अशाच पद्धतीचे आपले हे सर्व पराठे आपण तयार करून घ्यायचे. हे पराठे तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर म्हणा किंवा दहीबरोबर. अशा पद्धतीचा तुम्ही दही रायता बनवून घेऊ शकता, काकडी घेऊ शकता सोबतीला. किती छान असा हा पराठा पटकन असा तयार झालेला आहे बघा, अगदी कमीत कमी वेळामध्ये. आणि मुलांना भाज्या कशा खायला द्यायच्या ह्या अशा पद्धतीचे दिल्यानं मुलं अगदी चवीने खातात, अजिबात नाक डोळे मुरडत नाहीत. तर कशी वाटली ही पूर्ण रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता तुम्ही आतमध्ये सारण किती छान पसरलेलं आहे. बाय, भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.